काँग्रेसची महिला कार्यकर्ती हिमानी नरवाल हिच्या निर्घृण हत्येमुळे सध्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गळा दाबून तिची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि शनिवारी सकाळी तिचा मृतदेह सुटकेसमध्ये बस स्थानकामध्ये आढळून आलेला होता. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME मराठीला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधींसोबत दिसलेली हिमानी नरवाल हिचा मृतदेह रोहतक दिल्ली मार्गावर बस रस्त्याच्या कडेला बस स्थानकाजवळ एका सुटकेसमध्ये आढळून आलेला होता. यावेळी हिमानीच्या गळ्यामध्ये चुनरी आणि हातामध्ये मेहंदी लावलेली होती. अशा स्थितीमध्ये तिचा मृतदेह आढळल्यामुळं प्रेम प्रकरणातून ही हत्या झाली आहे का या दिशेनं पोलीस तपास करत होते. अगदी काही वर्षांपूर्वी हिमानी नरवाल हिच्या भावाचा देखील निर्घृणपणे खून झालेला होता. त्यानंतर आता या हत्या प्रकरणांमध्ये पोलिसांनी सचिन नावाच्या एका तरुणाला अटक केली आहे. हा आरोपी बहादूरगड या गावचा रहिवासी असून सचिन आणि हिमानी हे रिलेशनशिपमध्ये असल्याचा खुलासा आता बॉयफ्रेंड असलेल्या सचिननं केलाय. हिमानी मला वारंवार पैशासाठी ब्लॅकमेल करत होती, त्यामुळे तिचा खून केल्याची कबुली आता सचिननं पोलिसांसमोर दिली आहे. काँग्रेसची कार्यकर्ती असलेली हिमानी नरवाल हिची निर्घृणपणे हत्या करून तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये ठेवून रस्त्यावर तो टाकून देण्यात आलेला होता. हिमानी नरवालची हत्या ती ज्या घरामध्ये भाड्यानं राहत होती त्याच घरामध्ये करण्यात आलेली होती. त्यानंतर आरोपी असलेल्या सचिननं तिला मृतदेह एका सुटकेसमध्ये भरून सुटकेस त्या घरापासून 800 मीटर लांब असलेल्या सापला या गावातील बस स्थानकाजवळ टाकून दिलेली होती. या प्रकरणामध्ये हिमानीचा बॉयफ्रेंड सचिनला अटक केल्यानंतर पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.